Majalgaon मतदारसंघात असा कोणीही असा प्रभावी चेहरा नाही की तो प्रकाश सोळंकेंना मोठ्या प्रमाणावर टक्कर देऊ शकेल. त्यामुळे प्रकाश सोळंकेंची majalgaon मतदारसंघात खूप मोठी ताकद आहे असं काही समजण्याचं कारण नाही. रमेश आडसकर सारखे महत्वाचे नेते आहेत तिथं. गेल्या पंचवार्षिकला त्यांनी प्रकाश सोळंके विरोधात निवडणूक लढवली. केज मतदारसंघातून जरी ते येत असले तरी त्यांचा पराभव अवघ्या 12,000 मतांनी झालेला आहे. त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा उमेदवार उभा करायचा झाला तर इतर मराठा समाजाचे किती उमेदवार उभे राहणार याचा विचार करावा लागेल. म्हणजे प्रकाश सोळंके मराठा समाज, रमेश आडसकर मराठा समाज, मनोज जरांगे, प्रकाश सोळंके, रमेश आडसकर, मोहनराव जगताप, नारायण डक असे 5 ते 7 जण मराठा समाजाचे कॅन्डिडेट तिथं उभा राहणार आहेत की पुढची निवडणूक मी लढवणार नाही, मग कोण लढवणार? तर त्यांनी पुढच्या निवडणुकीसाठी त्यांच्या पुतण्याला आपलं वारस, राजकीय वारस म्हणून घोषित केलं होतं. असा विषय झालेला आहे तो जाळपोळीचा. मग त्यात काय कोणी काय ठरवून केलंय, प्लॅनिंगने केलंय, बरंच त्यामध्ये सांगण्यात आलं की नाही तिकडनं ट्रॅक्टर भरून दगड आणले होते वगैरे वगैरे, पण असं काही झालं नाही. तिथल्याच लोकांनी तिथलेच दगड उचलले, तिथल्याच दगडानं फोडलं, तिथलंच डिझेलचा कॅन उचलला आणि तिथंच आग लावली. आता म्हणजे असं घडलेलं आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ओमकार, हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत रिपोर्टर्स अँगल आपल्या स्पेशल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बीड जिल्ह्यामध्ये होतो. बीड जिल्ह्यामधला एक पर्टिक्युलर मतदारसंघाबद्दल आपण प्रत्येक पत्रकारांशी चर्चा करत होतो. आज आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे majalgaon vidhan sabha मतदारसंघाबद्दल. आणि ज्या चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत कार्यारंभाचे मुख्य कार्यकारी संपादक बालाजी सर. सर, चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर, सगळ्यात पहिला प्रश्न असा होता की आता लोकसभेची तर निवडणूक झाली, आता विधानसभा निवडणुकीचं वारं प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये व्हायला लागले. स्पेसिफिक बोलायचं झालं तर majalgaon vidhan sabha मतदारसंघाचा विचार केला तर काय वाटतंय, कुणाचं मतदारसंघात वारं फिरतंय?
Majalgaon मतदारसंघाचा जर विचार केला तर आपण बघितलं असेल की 1999 पासून ते 2014 पर्यंत प्रकाश सोळंके यांचं तिथं वर्चस्व होतं. 2014ला त्यांचा पराभव झाला, परत 2019ला ते आमदार म्हणून निवडून आले. पण प्रत्येक वेळेस त्यांचा जर मतदानातला जर तुम्ही जर फरक जर बघितला तर एक तर 8 ते 10 हजाराच्या आसपासचा त्यांचा विजयाचा फरक आहे. त्यामुळे प्रकाश सोळंकेंची majalgaon मतदारसंघात खूप मोठी ताकद आहे असं काही समजण्याचं कारण नाही. आता राहिला विषय समोरच्या उमेदवारांचा, जे कोणी समोरून उमेदवार येईल तुतारीचा, sharad pawar गटाचा, प्रकाश सोळंके सध्या अजित पवार गटांकडे, तुतारीचा जर उमेदवार तिथून जर कोणी आला, म्हणजे आज सध्या जर तुम्ही जर बघायला गेलं तर majalgaon मतदारसंघात असा कोणीही असा प्रभावी चेहरा नाही की तो प्रकाश सोळंकेंना मोठ्या प्रमाणावर टक्कर देऊ शकेल. पण तेच जर बघितलं आपण रमेश आडसकर सारखे महत्वाचे नेते आहेत तिथं. गेल्या पंचवार्षिकला त्यांनी प्रकाश सोळंके विरोधात निवडणूक लढवली. केज मतदारसंघातून जरी ते येत असले तरी त्यांचा पराभव अवघ्या 12,000 मतांनी झालेला आहे. म्हणजे त्यांना विजयासाठी केवळ 6,000 मतं आवश्यक होती. आणि त्यांची ज्यावेळेस 2019ला तिकीट जाहीर झालं होतं, म्हणजे त्यांची तयारी बघायला गेलं तर 4 दिवसाची तयारी होती. त्या 4 दिवसामध्ये त्यांनी प्रकाश सोळंकेंना जेरीस आणलेले. आता परत विषय येतोय तिथं की मनोज जरांगे फॅक्टरचा विषय तिथं काय आहे नेमका. मनोज जरांगे फॅक्टरचा जर विषय बघितला तर पूर्णपणे majalgaon मतदारसंघामध्ये वातावरण मनोज जरांगे पाटलांचं आहे. पण त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा उमेदवार उभा करायचा झाला तर इतर मराठा समाजाचे किती उमेदवार उभे राहणार याचा विचार करावा लागेल. म्हणजे प्रकाश सोळंके मराठा समाज, रमेश आडसकर मराठा समाज, दुसरे मोहन जगताप तिथून उभा राहण्याची शक्यता आहे, ते कुठल्या पक्षाकडून अजून निश्चित नाही, पण सध्या ते भाजपमध्ये येतं. भाजपमधून त्यांना काय तिकीट मिळण्याची शक्यता कमीच आहे. म्हणजे महायुतीच्या जागा वाटपात जर बघितली जागा ती अजित पवार गटाला आहे, त्यामुळे ते भाजपच्या कोणालाही तिथून तिकीट मिळणार नाही. जे तिकीट मिळणार ते अजित पवार गटाला मिळणार. त्यामुळं मनोज जरांगे, प्रकाश सोळंके, रमेश आडसकर, मोहनराव जगताप, नारायण डक असे 5 ते 7 जण मराठा समाजाचे कॅन्डिडेट तिथं उभा राहणार आहे. अशा परिस्थितीत मराठा समाज विचार करणार नेमका मतदान कोणाला करायचं. आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं आपण ओबीसी समाजाचं तर तिथून फक्त 2 नावे आजही चर्चेत आहेत, एक माधव निर्मळ आणि दुसरं बाबरी मुंडे. या दोघा व्यतिरिक्त तिसरं नाव नाही. आता लोकसभेला जर तुम्ही बघितलं असेल, मनोज जरांगे पाटलांची खूप मोठी ताकद majalgaon मतदारसंघात होती, पण तरीही अशाही परिस्थितीमध्ये पंकजा मुंडे यांना 935 मतांची majalgaon मतदारसंघातून लीड होती. मग हे जर अभ्यास केला तर यावेळेस ओबीसी समाजाचं गणित तिथं पारडं खूप मोठ्या प्रमाणात जड आहे जर आज बघायला गेलं तिथं तर.
सध्याच्या घडीला बघितलं तर सोळंके साहेब आहेत ते अजितदादांच्या सोबत आहेत, तर ज्याचा मागच्या वर्षीचा आमदार त्याला जर तिकीट असा जर फॉर्म्युला ठरला तर साहजिकच ती जागा अजितदादा पवार गटाला जाईल. अजितदादा सध्या महायुतीचा भाग आहेत. मग भाजपचे आडसकर साहेब आहेत ते कुठेतरी बंडखोरी करण्याच्या वाटेवर असू शकतात किंवा sharad pawar गटात जाण्याची शक्यता किती आहे
आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी मागच्या महिनाभरापूर्वी जे गाव संवाद दौरे घेतले होते त्या गाव संवाद दौऱ्यामध्ये त्यांनी असं जाहीर केलं होतं की पुढची निवडणूक मी लढवणार नाही. मग कोण लढवणार? तर त्यांनी पुढच्या निवडणुकीसाठी त्यांच्या पुतण्याला आपलं वारस, राजकीय वारस म्हणून घोषित केलं होतं. म्हणजे ते त्यावेळेस असंही म्हणले होते की मी पक्षाकडं जयसिंह सोळंके यांना तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न करेल पुतण्यासाठी.
पुतण्यासाठी?
पण आता इथं विषय असा आहे की पुतण्याला पक्ष स्वीकारणार का?
महायुतीच्या जागा वाटपामध्ये अजित पवार गट, एकनाथ शिंदे गट आणि भाजपा या तिघाच्या पक्षामध्ये अजित पवार गटाला ही जागा आहे, मान्य करूया.
बर,
अजित पवार गटाला ही जागा द्यावीच लागणार आहे, सोडावीच लागणार आहे.
24
मग अशा परिस्थितीत जयसिंग सोळंके सारखा जर उमेदवार त्यांना द्यायचा झाला तर मला नाही वाटत अजित पवार त्याच्यावर राजी होतील. मला नाही वाटत जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे त्यासाठी राजी होतील. अशा परिस्थितीत काय चालू आहे इथं राजकारण? भाजपचे जे रमेश आडसकर सध्या भाजपमध्ये आहेत त्यांना राष्ट्रवादीत प्रवेश द्यायचा, म्हणजे अजित पवार गटात प्रवेश द्यायचा आणि त्यांना majalgaon मधून तिकीट द्यायचं. कुणाच्या जागेवर? प्रकाश सोळंकेंच्या जागेवर जयसिंग सोळंकीचं काटून.
सोळंकी साहेबांनी बर
म्हणजे जयसिंग सोळंकेंना काय पक्षाने अजून काही जाहीर केलं नाही, जे जाहीर करायचं ते प्रकाश सोळंकेंनी केलं, तो त्यांचा खाजगी विषय.
केले
पक्ष म्हणजे आम्हाला विचारून तुम्ही जाहीर केलं का? पक्ष ठरवलं ना तिथं कोण विनिंग कॅन्डिडेट आहे, कुणाला द्यायचं. अशा परिस्थितीत धनंजय मुंडेंचा पाठिंबा सुद्धा हा रमेश आडसकरांना आहे. रमेश आडसकर, धनंजय मुंडे पालकमंत्री हे दोघंही चांगल्या प्रकारे मित्र आहेत. आताही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या दोघांनी चांगलं मिळून चांगलं काम केलं होतं. त्यामुळे मला वाटतं की अजित पवार गटाकडून ऐन वेळेला रमेश आडसकरच उमेदवार म्हणून येतील. आणि हा आयातवारी काय म्हणता येईल तशात, महायुतीचे उमेदवार आहेत ना ते, असंही भाजपचे आताही भाजपकडे आहेत, फक्त त्यांना चेंज करायचा इकडे.
आयातवारी करून पक्ष चेंज करायचा.
मागच्या वेळेस भाजपने अनेक उमेदवार शिवसेनेकडे ढकलून दिले होते, तसं आता हे पण करतील ना की आता भाजपचा एखादा उमेदवार परत पुन्हा अजित पवार गटाकडे ढकलून द्यायचा, असं करतील.
बीड लोकसभेचा जर विचार केला तर पंकजाताईंचा इकडे पराभव झाला आणि बजरंग बाप्पांचं विजयी झाले. तर या सगळ्या बीड जिल्ह्याचा विचार केला तर स्पेसिफिक बघायचं झालं तर majalgaon vidhan sabha मतदारसंघामध्ये जातीय समीकरण किती महत्वाची ठरतात येणाऱ्या विधानसभेला?
majalgaon मतदारसंघाचा जर विचार करायचा झाला तर आज 3 तालुके majalgaon मतदारसंघ येतात, majalgaon, वडवणी आणि धारूर. त्यापैकी तुम्ही जर बघितलं की majalgaon मतदारसंघ, majalgaon तालुका, तर majalgaon तालुका हा असा आहे की तिथं संपूर्णतः मराठा बहुल आहे. तोच तुम्ही वडवणी साईडला गेला तर तो वडवणी साईड हा वंजारी बहुल आहे. धारूरला गेला तर धारूरलाही अर्धा वंजारी आहे, अर्धा मराठा आहे. म्हणजे हे 3 तालुक्याची विभागणी सांगतो मी तुम्हाला. आता लोकसभेला जर तुम्ही विचार केला लोकसभेचा तर प्रचंड ओबीसी आणि मराठा हे असंच वातावरण होतं. अशाही परिस्थितीमध्ये बजरंग सोनवणेंना जे मतदान जे झालेलं होतं 50% झालेलं आहे आणि पंकजाताईंना 50% झालेलं आहे. झालेल्या मतदानापैकी सांगतोय मी, म्हणजे एकूण मतदानापैकी नॉमिनल आपली पंकजाताईला 935 मतांची लीड होती. हे जर बघितलं तर सगळं हे जातीय ध्रुवीकरणामध्ये हे दोघाला समसमान मतं आहेत.
पंकजाताईला हालाकी मराठा समाजानं मतदान केलंय हा भाग वेगळा, पण किती असणार ते त्याची टक्केवारी 10 ते 15% मराठा समाजाची टक्केवारी असणार. अशा परिस्थितीत जर समजा तुम्ही जर बघितलं, मनोज जरांगे फॅक्टरचा परिणाम तिथं खूप मोठ्या प्रमाणावर आहे. पण मनोज जरांगे पाटलांच्या मतांमध्ये मोठ्या प्रमाणावर फाटाफूट आहे. मग ती कुठली फाटाफूट आहे? स्वतः मनोज जरांगे कुठला तरी एक उमेदवार देणार. मगाशी मी सांगितलं प्रकाश सोळंके मराठा समाजाचे आहेत, रमेश आडसकर मराठा समाजाचे आहेत, तुमचे मोहन जगताप मराठा समाजाचे आहेत. ही इतके 4 उमेदवार तर उभाच राहणार आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून कुठला तरी एखादा मराठा समाजाचा तुतारीचा, तुम्हाला सांगितलं नाही मी, तुतारीचा उमेदवार येणार आहे. परत पुन्हा आणखी कुठला तरी आणखी एखाद्या पक्षाचा मराठा समाजाचा उमेदवार येणार आहे. पण तेच जर बघायला गेलं तर ओबीसीच्या बाजूनं या ठिकाणी फक्त 2 उमेदवार चर्चेत आहेत सध्या. पण त्या दोनही उमेदवाराला कुठला महायुती उमेदवारी देईल का याची शाश्वती नाही. त्याच्यातच परत पुन्हा जे महाविकास आघाडी हे पण त्यांना ओबीसी म्हणून कोणाला उमेदवारी देतील का, तर शक्यता अजिबातच नाहीये. कारण महाविकास आघाडीकडे ओबीसी मतदान जाणार नाही, जे जायचं ते फक्त महायुतीकडे जाऊ शकतं. मग तिथं बघितलं तर महाविकास आघाडीकडनं आणि महायुतीकडनं महायुतीचे बाबरी मुंडे आणि माधव निर्मळ हे दोघंच चर्चेत आहेत, पण या दोघांना तिकीट मिळणार नाही. पण जर जे ओबीसीचे नेते आहेत, हाके असतील आणि पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील, ह्यांनी जर ठरवलं की आपल्याला इथं एखादा ओबीसीचा माणूस निवडून आणायचा आणि तो त्यांनी जर ठरवलं या तिघांनी, तर majalgaon मतदारसंघात मला नाही वाटत की दुसरा कोणी उमेदवार निवडून येईल. ओबीसीचाच उमेदवार तिथे निवडून येऊ शकतो, कारण ती मतात फाटाफूट कुठेही होणार नाही आणि एक गठ्ठा मतदान पडणार आहे. पंकजाताईला मानणारा मोठा वर्ग आहे, धनंजय मुंडे साहेबांना मानणारा मोठा वर्ग आहे, तुमच्या धनगर समाजाचे माधव निर्मळ त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. ह्याच तीन मताची ताकद खूप मोठ्या प्रमाणावर. तसं बघितलं तर मराठा मतांमध्ये तेवढी ताकद नाही, एकजूट होईल ह्याची शाश्वती आज नाही. जरी मनोज जरांगे असले तरी ती शाश्वती नाही.
आपण म्हणतो की संस्थात्मक जाळं किंवा सहकारी जो क्षेत्र असतो जो त्याचा या मतदारसंघामध्ये जास्त त्याला एकंदरीत तो एक गट्टा मतदान त्या त्या उमेदवाराला मिळतं. तर काय वाटतं मतदारसंघामध्ये संस्थात्मक जाळं किंवा सहकार क्षेत्राचं जाळं कुणाचं मोठं आहे आणि कुणाला एक गट्टा मतदान जात आहे?
संस्थात्मक जाळ्याचा जर विचार केला तर निश्चितच प्रकाशदादा सोळंकेंची ताकद मोठी आहे त्या मतदारसंघात. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळासारखी मोठी संस्था त्यांच्याकडे, majalgaon सहकारी साखर कारखान्यासारखं मोठा कारखाना त्यांच्याकडे गेले 30-40 वर्ष झालं ते चालवत आहेत. परत आणखी कृषी उत्पन्न बाजार समिती, विविध सोसायट्यावरही त्यांचंच वर्चस्व आहे. हे जर पाहिलं आपण तर आज निश्चितच प्रकाशदादा सोळंकेंची ताकद त्या मतदारसंघात खूप मोठ्या प्रमाणावर आहे. पण लोकसभेच्या काळातलं जर तुम्ही जर बघितलं, लोकसभेच्या अगोदरचा एक वर्षाचा काळ जर बघितला तुम्ही, तर प्रकाशदादा सोळंकेंच्या सोबत त्यांच्या सुद्धा संस्थेचे कर्मचारी नाही तर असं एकंदरीत चित्र आहे तिथं. लोकसभेतच त्यांच्या अनेक संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी मतदान केलेलं नाहीये त्यांनी सांगितलेल्या पक्षाला.
मग आता ते जरी उभे राहिले तरी मला नाही वाटत ते त्या पक्षाला मतदान करतील पण तो प्रमाण म्हणजे पूर्वी कसं असायचं की 100ला 100% मतदान व्हायचं, आमचे कर्मचारी आम्ही त्यांचं मतदान करून घेऊ किंवा आम्हालाच करणार. पण यावेळेस तसं चित्र नाही. अनेक सोळंकेंचे लोक त्यांच्या विरोधात आहेत, उघड कोणी बोलायला तयार नाही, पण मतदानातून सगळे दाखवून देणार आहेत. अनेकांचा त्यांनी म्हणजे पूर्वीचे प्रकाश सोळंके 2014 पर्यंतचे प्रकाश सोळंके आणि 2019 ते 2024 मधले प्रकाश सोळंके जमीन आसमानचा फरक आहे. पूर्वीचे अनुभवलेले दादा म्हणजे कोणाच्या अध्यात्म मध्यात न पडणारे दादा होते, विकास काम करणे असा त्यांचा एक स्वभाव होता. पण 2019 पासून त्यांनी अनेकांचे इसार घेतले. आपण ज्यांना म्हणतो आमच्याकडे भाषेत इसार म्हणतो, दुश्मनी घेणं म्हणजे इसार घेणं, हे अशा पद्धतीने काम केलं. त्यामुळं बरेच त्यांच्या जवळची कोणीही माणसं त्यांच्या सोबत नाही येत. आजही तुम्ही बघा की अनेक जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, नगरसेवक असतील, आज बरेच जण त्यांच्यापासून दूर गेलेले आहेत.
आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्याला लागूनच अगदी जालना जिल्हा आणि जालना जिल्ह्यामध्ये अंतरवाली सराटी हे मराठा आरक्षणाचा म्हणजे मराठा आरक्षणाचा जो केंद्रबिंदू तो तिथेच होता. मनोज जरांगे फॅक्टर या मतदारसंघामध्ये तुम्ही म्हणलात की प्रभावशाली ठरेल, तर जरांगे पाटलांनी जर समजा या मतदारसंघामध्ये सोळंके साहेब असतील किंवा मग आपले आडसकर साहेब असतील यांच्या विरोधात, म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुतीच्या विरोधात जर उमेदवार दिला तर तो कितपत लढा देऊ शकतो या दोघांच्या विरोधात?
मनोज जरांगे पाटलांचा जर बघितला तर तिथं मोठ्या प्रमाणावर वर्चस्व आहे majalgaon तालुक्यामध्ये. तुम्हाला अगोदरच सांगितलं, मतदारसंघाचा जर विचार केला तर एकटा majalgaon तालुका हा मतदारसंघात येत नाही. वडवणी येतो जो वंजारा बहुल आहे, धारूर अर्धा वंजारा आणि अर्धा इतर समाजाची लोक आहेत, मराठाही तिथं आहेत पण इतका प्रभाव नाहीये. फक्त मराठा समाजाची जो समाज जो आहे तो majalgaon तालुक्यात आहे. पण त्यातही गडबड अशी आहे की majalgaon तालुक्यातले जी दोन जिल्हा परिषदचे गट आहेत, तालखेड आणि टाकरवण, हे दोन मोठे प्रभावाखाली असलेले गट आहेत मराठा आरक्षणाच्या, मनोज जरांगे पाटलांच्या, पण ती गेवराई मतदारसंघात येतात. त्यामुळं त्यांचं मतदान इकडे ग्राह्य धरता येणार नाही. तुम्हाला वातावरण दिसेल सगळं मनोज जरांगे पाटलांचं आहे तिथं majalgaon तालुक्यात, पण मतदारसंघाचा जर बघितला विचार तर नाही, ओबीसी संख्या तिथे जास्त आहे. परत पुन्हा आपण तुम्ही जर आता लोकसभेचं जर बघितलं असेल निकालाचं तर नुसत्या तालखेड आणि टाकरवण या दोन गटानंच गेवराई मतदारसंघातून जवळपास 8,500 मताची लीड बजरंग बाप्पा सोनवणेंना दिली आहे. 8,500 मतं डायरेक्ट गेवराईमध्ये परावर्तित व्हायला लागली ना, majalgaonत कुठे येतात ते? पण विचार करायला गेलं तिथं सरळ सहज बोलायला गेलं सगळेजण तर म्हणतात नाही majalgaonमध्ये खूप मनोज जरांगे पाटलांची ताकद आहे. पण ती ताकद दिसणार आहे कुठं मनोज जरांगे पाटलांची? गेवराई मतदारसंघामध्ये.
बरोबर आहे.
तोच विचार आपण तुम्ही जर समजा इकडे बीडकडे आले, गेवराई मतदारसंघाचं सांगतो मी तुम्हाला थोडा एक मधला भाग. गेवराई मतदारसंघात तिकडे लागून आहे, चिटकून आहे. परत पुन्हा गेवराई बीड मतदारसंघातले दोन जिल्हा परिषदचे सर्कल गेवराई मतदारसंघात येतात, जे की बहिरवाडी आणि पिंपळनेर सर्कल म्हणून आहे. हे दोन्ही सर्कल याच्यामध्ये येतात गेवराई मतदारसंघात. ही ताकद आहे तिकडे कन्वर्ट होते. म्हणजे गेवराई मतदारसंघाची जी ताकद आहे तीच majalgaon लागून असल्यामुळे आपल्याला असं वाटतं की majalgaon मतदारसंघातही मनोज जरांगे पाटलांची खूप मोठ्या प्रमाणात ताकद आहे. ताकद मराठा समाज एकत्र करण्याची आहे त्यांची, पण मराठा समाजाची मतविभाजन टाळण्याची ताकद त्यांच्यामध्ये मला वाटतं नाही. कारण तिथं जे छत्रपती साखर कारखान्याचे मोहनराव जगताप आहेत, नाही म्हणलं तरी ते मराठा समाजाचे मतं घेणारच आहेत ना, कारखानदार आहेत ते शेवटी. तिथं नाही म्हटलं तरी प्रकाश सोळंके मत घेणारच आहेत मराठा समाजाचे, ते मोठे संस्थानिक आहेत, कारखानदार आहेत. नाही म्हटलं तर आणखी रमेश आडसकर आहेत मराठा समाजाचे, ते पण मत खेचणारच आहेत तिथं. अशा परिस्थितीमध्ये ओबीसीची मतं खेचायला माणूस कोणी नाही दुसरा विभाजन करायला. आणि त्यांच्या ह्या ओबीसी उमेदवाराच्या पाठीमागे जर धनंजय मुंडेंनी आणि पंकजाताईंनी जर ताकद उभी केली, मला वाटतं की तिथं ओबीसी उमेदवार विजयी होण्याची शक्यता अधिक वाटते तिथं.
मराठा आरक्षणाचा जो सगळीकडे मुद्दा गाजत होता आणि त्या एका घटनेचा पडसाद आपल्या मतदारसंघामध्ये उमटले. प्रकाश सोळंकेंच्या निवासस्थानावरती जो जाळपोळीचा किस्सा झाला तो नेमका काय झाला होता?
मागच्या जुलै महिन्यापासून मनोज जरांगे पाटलांचं आंतरवाली सराटीतलं आंदोलन मोठ्या गाजलेलं होतं. म्हणजे त्याची चर्चा महाराष्ट्रभर चालू होती आणि ते एक हाय लेवलवर चालू होतं ते आंदोलन. अशा वेळेमध्ये प्रकाश सोळंकेंच्या मनोज जरांगे पाटलांबद्दलचे जी वक्तव्य होती ती वक्तव्य एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन वेळेस ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून बाहेर आली होती, ज्यात त्यांनी मनोज जरांगे पाटलांना थोडंसं कमी लेखण्याचा हे केला होता प्रकार, प्रयत्न केला होता. त्यामुळे झालं काय की मराठा समाजाच्या तरुणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर नाराजी पसरली. मग ही नाराजी पसरल्याच्या नंतर परत पुन्हा आणखी क्लिपवर क्लिप, क्लिपवर क्लिप यायलाच लागल्या, ते काय थांबायला तयार नाही. मग झालं असं तिथं त्या दिवशी की मराठा समाजाच्या काही तरुणांनी ठरवलं होतं की उद्याच्याला majalgaon बंद करायचं आणि तिरडी मोर्चा काढायचा. कोणाचा काढायचा होता? सरकारचा निषेधार्थ काढायचा होता. मनोज जरांगे पाटलाची ताकद त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावर होती, आजही आहेच आहे. मग majalgaon च्या ग्रामीण भागातून खूप मोठ्या प्रमाणावर पब्लिक एका चौकामध्ये जमा झाली, तिथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या, संभाजी महाराज चौकामध्ये. तिथून ती पब्लिक परभणी फाट्याकडे निघाली होती, म्हणजे तिरडी यात्रा घेऊन निघाली होती. पण त्याच वेळेस काय झालं, प्रकाश सोळंकेंच्या बंगल्यासमोरून बरीच वाहनं येत होती त्या तिरडी मोर्चासाठी. तर अशा मोर्चामध्ये बंगला एकदम रस्त्यावर होता, रस्त्यावर असताना कोणीतरी वाहन थांबवायचं, शिवीगाळ करायचं, उठायचं, एखादा दगड फेकून मारायचं. असं करता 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 तिथं खूप मोठ्या संख्येनं आंदोलक जमा व्हायला लागली. म्हणजे जी मोर्चाकडे इकडे यायची ती तिथल्या तिथेच थांबायला लागली, इथं काय व्हायला म्हणून. मग असं झालं की एक वेळेस तिथनंच प्रकाश सोळंकेंच्या बंगल्यावरून कुणीतरी आंदोलकांना इकडच्या फोन केला की बाबा तुम्ही इकडे या आणि इथल्या लोकांना समजूत घाला की बाबा हे मी माफी मागायला तयार आहे, मी पुढे येतो, जनतेसमोर माफी मागतो.
बर.
पण त्याच वेळेस इकडे जे आंदोलक होते त्यांनी सांगितलं होतं आम्ही जर तिकडे आलो तर हा पण मॉब तिकडे येईल, मग परत पुन्हा खूप मोठा राडा होऊ शकतो. पण नाही, तिथं प्रकाशदादाचे कोणतरी कार्यकर्ते ऐकायलाच तयार नव्हते. ते त्या मोर्चाच्या ठिकाणी आले इकडं आणि इथल्या आंदोलकाला घेऊन ते तिकडे गेले बंगल्याकडे. बंगल्याकडे गेल्याच्या नंतर हा मोर्चा इकडचा विस्कळीत झाला आणि सगळे आंदोलक कुठे गेले? बंगल्याकडे गेले. त्याच वेळेला एक परिस्थिती अशी झाली होती की तिकडनं एक डिझेलचा कॅन घेऊन एक शेतकरी येत होता आणि त्या बंगल्याची अगोदर एक जणांना तोडफोड केली होती, म्हणजे दगड वगैरे मारून. तर त्या बंगल्यातून एक पदाधिकारी बाहेर पडू लागला. बाहेर पडत असताना त्याला ती समोरून येणारी मोटरसायकल का ट्रॅक्टर काहीतरी दिसलं. मग त्या मोटरसायकलवाल्याला सांगितलं तुझे कॅन्ड इथं बाजूला ठेव म्हणे डिझेलचे आणि मला सोडून ये तिथपर्यंत. मग ह्या पदाधिकाऱ्यानं त्याचे डिझेलचे कॅन्ड तिथं प्रकाश सोळंकेच्या बंगल्याच्या बाहेर ठेवायला लावले आणि तिथून तो मोटरसायकलवर बसून तिकडं दूर गेला. जे आंदोलक होते, जी मुलं होती, तरुण मुलं होती, त्यांना काय म्हणजे काही हेच नाही ना. त्यांनी ते कॅन्ड आयता हाताला लागला त्यांच्या. अगोदर तोडफोड झालेली होती बऱ्याच प्रमाणात. पोलिसांची गाडी एक आतमध्ये होती, पोलिसांनी आपली गाडी बाहेर काढली होती, जणू काय ते सगळं मोकळं रानच केलेलं होतं त्या सगळ्या आंदोलकांसाठी. मग ते कुणीतरी कॅन्ड घेतला आणि चालू केला जाळपोळीला. मग तिथून पुढे जो विषय झाला जाळपोळीचा विषय होत गेला, असा विषय झालेला आहे तो जाळपोळीचा. मग त्यात काय कुणी काय ठरवून केलंय, प्लॅनिंगने केलंय, बरंच त्यामध्ये सांगण्यात आलं की नाही तिकडनं ट्रॅक्टर भरून दगड आणले होते वगैरे वगैरे, पण असं काही झालेलं नाही. तिथल्याच लोकांनी तिथलीच दगड उचलले, तिथल्याच दगडानं फोडलं, तिथलंच डिझेलचा कॅन्ड उचलला आणि तिथंच आग लावली. आता म्हणजे असं घडलेलं आहे. पण ते ठरवून असं सांगण्यात आलं बाहेर की डिझेलचे कॅन्डही त्यांनीच आणले होते, ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये दगडही भरून त्यांनीच आणले होते, असं काही झालेलं नाही. ते तात्कालिक राग होता तिथल्या लोकांचा.
असं काय घडलं नाही.
मुलंच होती, खास करून छोटी छोटी मुलं होती, खूप काय मोठाली मुलं नव्हती, 16 वर्षाच्या आतले बरेच युवक होते त्यामध्ये.
लोकसभेचा जर विचार केला तर या beed lok sabha मतदारसंघाचा विचार केला तर बजरंग बाप्पा महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून ते निवडून आले. तर स्पेसिफिक बघायचं गेलं तर sharad pawar गटाच्या मतदारसंघामध्ये ताकद किती आहे? आणि त्याला जोडून असा प्रश्न होता की प्रस्थापित तर नावं खूप सारे आहेत मतदारसंघामध्ये, पण विस्थापित चेहरे कुठले कुठले दिसतात मतदारसंघामध्ये आणि ते कुठल्या पक्षाकडून येऊ शकतात?
सध्या प्रस्थापितामध्ये जर बघायचं झालं majalgaon मतदारसंघात तर प्रकाश सोळंके हे खास करून प्रस्थापित मध्ये गणले जातात. त्यांच्या समोरून कोण उमेदवार येणार आहे तर सगळे विस्थापित आहेत.
तुम्ही जर बघितलं तर 1990 ते 95 सालापर्यंत majalgaonचे आमदार राधाकृष्ण होके पाटील होते. आता ते sharad pawar आंशी भेटून आले आणि त्यांनी तिकिटाची मागणी केली आहे. कदाचित ते पण तुतारीचे तिथे उमेदवार होऊ शकतात. दुसरे भाई गंगाभीषण थावरे म्हणून आहेत, ज्यांनी की शेतकरी चळवळीत आपले 40 वर्ष घातली आहेत. त्यांनी सुद्धा शेतकरी यांच्याकडे महाविकास आघाडीकडनं sharad pawar गटाकडनं तिकीट मागितलेलं आहे. तिसरे उमेदवार म्हणजे आहेत नारायण डक, ज्यांनी की प्रकाश सोळंकेंना 1990 ते 95 साली टक्कर दिलेली आहे, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाची मते घेतली होती नारायण डकांनी. पण तेव्हापासून ते राजकारणापासून थोडे अलिप्त झाले आणि आता 2024 लाच या मैदानात आले. तर हे पण एक विस्थापितच आहेत. हालाकी त्यांचे वडील आमदार होते, पण त्याला आता खूप मोठा काळ गेलेला आहे या सगळ्या गोष्टीला. तिसरं चौथं नाव बघितलं तुम्ही तर सहाल चौस म्हणून आहेत तिथं मुस्लिम समाजाचे उमेदवार आहेत. ते बऱ्यापैकी चांगलं, म्हणजे हिंदू धर्मातही त्यांचं चांगलं हे आहे, वजन आहे, मुस्लिम धर्मही त्यांच्यासोबत चांगले आहेत, दलित समाजाचेही लोक त्यांच्यासोबत चांगल्या पद्धतीने आहेत. पाचवे सहावे जर बघितलं आपण तर नितीन नाईक नवरे म्हणून आहेत तिथं, शिवाजीराव रांजवण म्हणून आहेत, परत आणखी बरेच आणखी अशी खूप मोठी नाव आहेत की जी विस्थापितच आहेत. प्रकाश सोळंके हेच एकमेव तिथं प्रस्थापित आहेत असं मला वाटतं, बाकी सगळे विस्थापित चेहरे आहेत. जर रमेश आडसकर जर बघायला गेले तर ते पण एक प्रस्थापित मध्ये मोडतात, कारण त्यांच्या वडील बाबूराव आडसकर हे आमदार होते काही काही आणि ते सातत्याने एक जिल्हा परिषद मध्ये निवडून जात आहेत. रमेश आडसकर कधी उपाध्यक्ष होतात, कधी जिल्हा परिषद सदस्य असतात. त्यामुळे मला वाटतं ते एक प्रस्थापित, ही प्रस्थापित प्रस्थापित फाईट होऊ शकते, पण ती मला वाटतं ती होणार नाही. एक तर रमेश आडसकरांना तिकीट दिलं जाऊ शकतं किंवा एक प्रकाश सोळंकेंना तिकीट दिलं जाऊ शकतं, म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून, महायुतीतून. रमेश आडसकर तुतारीकडून येण्याची शक्यता फार थोडी आहे. त्यांना ज्या पद्धतीनं महायुतीच्या सरकारनं मदत केली कारखान्यासाठी, ते पाहता रमेश आडसकर इकडे येण्याची शक्यता फारच थोडी आहे.
शेवटच्या मुद्द्याकडे वळूया, शेवटच्या प्रश्नाकडे वळूयात. या मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघाबद्दल तुमचं एक पत्रकार म्हणून फायनल कमेंट काय असू शकते?
मला वाटतं इथं लढत ही फक्त मराठा समाज आणि ओबीसी समाज अशा पद्धतीची होऊ शकते. जर अशी लढत झाली तर मी आधीच म्हटल्याप्रमाणे इथं ओबीसीचं मताचं ध्रुवीकरण करायला तिसरा उमेदवार नाही आणि इकडे मराठा मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर उमेदवार आहेत. तर मला असं वाटतं की कुठल्याही पक्षानं जर उमेदवारी देताना ह्या जातीय ध्रुवीकरणाचा विचार करावा आणि आपला उमेदवार द्यावा. तिथं जर बघायला गेलं तर तुम्ही जर मुस्लिम समाजातून जर एखादा व्यक्ती जर मोठ्या महाविकास आघाडीकडून जर उमेदवार आला आणि त्यांनी मराठा मतं कन्वर्ट करायचा जर प्रयत्न केला तर मला वाटतं चांगल्या पद्धतीनं महाविकास आघाडीला तिथं यश मिळू शकतं. राहिला प्रश्न महायुतीचा, तर महायुतीकडनं ओबीसी उमेदवार जर आला तर मला वाटतं मोठ्या प्रमाणावर यश मिळू शकतं. आणि जर नाहीच दिला, मराठा समाजाचाच उमेदवार आला तर ही फाईट तिरंगी होऊ शकते. मनोज जरांगे पाटलांचा उमेदवार, ओबीसीचा उमेदवार आणि महायुतीचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा चौरंगी लढत होऊ शकते इथं majalgaon मतदारसंघ. अशा लढतीमध्ये त्या त्यावेळेस 15 दिवसात काय समीकरण होतात, काय बदलतात, काय घडामोडी घडतात याच्यावर बरंच काय अवलंबून राहणार आहे.
काट्याने काटा काढावा अशी लढत मतदारसंघामध्ये चौरंगी होऊ शकते तुमचं मत आहे.
हा.
खूप छान वाटतं सर तुमची चर्चा करून. तर हे होते बालाजी सर, कार्यारंभचे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणू शकतो आपण. Thank you sir, hello Maharashtra तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल हॅलो महाराष्ट्रकडून मी आपला खूप खूप आभार आहे sir. Thank you so much.